राम हरी श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे चौऱ्याऐंशी साधने तरी हिच दोन्ही जरी कोणी साधील परद्रव्य परनारी, यांचा धरी विटाळ देवभाग्य घरा येती संपत्ती त्या सकाळा तुका म्हणे ते शरीर घर भांडार देवाचे जर कोणाला कोणता पुरुषार्थ साधावयाचा असेल तर त्यासाठी हीच दोन साधने आहेत ती अशी की परद्रव्य आणि परनारी यांचा ह्यांचा धर, या साधनांनी देव घरी येतो आणि सर्व प्रकारची भाग्ये व संपत्ती तुझ्या घरी येतील तुकाराम महाराज म्हणतात ही दोन साधने करणारे शरीर देवाचे घर आणि संपत्तीचे भांडार होय रामकृष्ण हरी श्रीकृष्ण अर्पण